आजच्या या वा वाडा तालुक्याच्या बैठकीमध्ये उपस्थित केंद्रीय मंत्री व आपले उमेदवार कपिल पाटीलजी, जिल्ह्याचे सरचिटणीस सुशील अवसरकरजी, भोयताई, सन्माननीय मंच, सर्वांची नावं घेतलेली आहेत.
कार्यक्रमात आहे, कार्यक्रमात.
आजची बैठक बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, सुपर वॉरियर्स आणि वाडा तालुक्यातील दोन्ही विधानसभेचे कार्यकर्ते असा हा आपला मेळावा आहे.
भोईरकडे आहेत, भोईर. हो.
परवाच्या दिवशी इलेक्शन कमिशनची प्रेस कॉन्फरन्स झाली आणि निवडणूक जाहीर झाली. वीस मे रोजी आपल्या या विभागामध्ये आपलं इलेक्शन होणार आहे. आजची तारीख अठरा आहे. आजपासून आपण जर काउंट केलं तर वीस तारखेपर्यंत त्रेसष्ट दिवस आपल्याला मिळत आहेत. हे इलेक्शन भारताच्या भविष्यासाठी फार महत्त्वाचं आहे. दोन हजार सत्तेचाळीस साली भारताला इंडिपेंडन्स मिळून, स्वतंत्रता मिळून शंभर वर्ष पूर्ण होणार आहेत. तर या पंचवीस वर्षामध्ये जे आपल्या पूर्वजांनी जे बघितलं होतं जनसंघापासनं, भारताला विश्वगुरु बनवून बनवायचं होतं, ते स्वप्न साकार करायचं असेल तरी आजचं हे दोन हजार चोवीसचं इलेक्शन फार महत्त्वाचं आहे. इथे जमलेले सर्व बूथ प्रमुख, शक्तिकेंद्र प्रमुख त्यांना विनंती करण्यासाठी इथे आलेलो आहे की हे जे आपल्याला त्रेसष्ट दिवस आहेत त्यामध्ये संघटनात्मक जी कामं आपली पेंडिंग पडलेली आहेत ती पण आपल्याला पूर्ण करायची आहेत आणि निवडणुकी निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मताधिक्य पाटील साहेबांना द्यायचं आहे. माझ्यानंतर पाटील साहेब बोलतीलच, मार्गदर्शन करणार आहे, पण इथे बसल्यांमध्ये शक्ती केंद्र प्रमुख म्हणून तीस इथे आपले शक्ती केंद्र प्रमुख आहेत, तर जरा त्यांनी उभं राहावं. शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख जे आहेत वाड्यामधले, शहापूर नको, भिवंडी ग्रामीणमधले, त्यांनी हात वरती करा फक्त. बूथ प्रमुख संदेश सर्व काउंट करा, पाठीमागे पण आहेत. प्रत्येकाला आपला बूथ नंबर माहिती आहे ना, विचारलं तर सांगू शकाल ना. त्यामध्ये सुद्धा एवढी हजेरी घेण्याचं कारण काय? आपलं जे इलेक्शन आहे आपल्या इथे, मी दोन हजार चारची फक्त तुम्हाला कल्पना देतो, दोन हजार चारची वणगा साहेब आपले उमेदवार होते आणि जव्हारला अटलजींची पंतप्रधान असताना सभा झाली होती दोन हजार चारला. जाहीर सभा एवढी चांगली सभा झाली, माहोल सुद्धा चांगला झाला एकदम इलेक्शनचा, पण आपण ते इलेक्शन हरलो होतो दोन हजार चार साली. आपले नेते येतील, प्रवास करतील, भाषण होईल, चांगल्या योजना आणल्या, त्या लोकांपर्यंत पोचल्या, सर्व काय केलं असेल, पण जिथपर्यंत बूथच्या कार्यकर्ता जिथपर्यंत ऍक्टिव्ह होत नाही, बूथ आपला जो अध्यक्ष आहे, बूथची समिती आहे, शक्ती केंद्र प्रमुख, सुपर वॉरियर्स, जिथपर्यंत हे इलेक्शन आपल्या अंगावरती घेऊन काम करणार नाहीत तिथपर्यंत आपल्याला जे मार्जिन मिळवायचं आहे इलेक्शनसाठी ते आपण मिळवू शकत नाही. संघटनेने बरीच कामं दिलेली आहेत, ती ज्या प्रमाणात व्हायला पाहिजेत ती इथे होत नाही. हे सांगायला दुःख वाटते मला. बूथ समिती वन प्लस थर्टी गेले आठ महिने आपण हा प्रयत्न करतोय बूथ सशक्तीकरण अभियानाच्या अंतर्गत, पण ज्या प्रकारे ते व्हायला पाहिजे त्याच्यावरती आपण लक्ष दिलं नाही. त्रेसष्ट दिवस बाकी आहेत. या येणाऱ्या दहा दिवसामध्ये दोन्ही विधानसभेचे जे बूथ प्रमुख आहेत त्यांनी आपली बूथ समिती पूर्ण करायला पाहिजे. वन प्लस टेन बूथ समिती सर्वांना माहिती आहे, बूथ प्रमुखांना अध्यक्ष, बूथ अध्यक्ष, त्याच्यानंतर सचिव, B L A two, B L A two सर्वांनी अपॉइंट केलाय का? अजूनपर्यंत फॉर्म पण गेले नसतील. Sushil, Mangesh, B L A two अजून कधी घेणार मग ते? बी एल ए टू हा फार महत्वाचा एकदम पार्ट आहे या संपूर्ण इलेक्शनमध्ये. दोन दिवसापूर्वी जी पत्रकार परिषद झाली ती जर तुम्ही जर बघितली असेल, नसेल बघितली तर यूट्यूबवरती आहे, तुम्ही यूट्यूबवरती ती बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला बी एल ए टूचा पार्ट तुम्हाला समजेल. मी थोड्या प्रमाणात तुम्हाला एक्सप्लेन करतो म्हणजे तुम्हाला त्याचं महत्त्व समजेल.
निर्वाचन आयोगाने असं ठरवलेलं आहे, पंच्याऐंशी वर्षाच्या वरती जो वृद्ध आहे तो घरनं वोटिंग करणार आहे, त्याला पोलिंग सेंटरपर्यंत नेण्याची गरज नाही आहे. तसेच जे दिव्यांग आहेत, चाळीस टक्क्याच्या वरती दिव्यांग आहेत, विकलांग आपण म्हणतो त्यांना, त्यांना सुद्धा त्यांच्या घरीच आपल्याला वोटिंग करून घ्यायचं आहे. आणि जे पोलिंग सेंटरमध्ये काम करणारे अधिकारी आहेत, मग ते पोलीस असतील, निर्वाचन आयोगाचे कर्मचारी असतील, पोलिंग एजंट म्हणजे, अ, जे अधिकारी असतात पोलिंग सेंटरला ते असतील, त्यांचं सुद्धा वोटिंग दोन दिवस आधी त्यांच्या घरी होणार आहे. त्यासाठी एकोणीस नंबरचा फॉर्म भरून घ्यायचा आहे आणि हा एकोणीस नंबरचा फॉर्म फक्त बी एल ए टू भरून घेऊ शकतो, दुसरी कुठची व्यक्ती ते त्या-, त्यांच्या घरी जाऊन फॉर्म भरून घेऊ शकत नाही. आणि त्यांचं इलेक्शन वीस तारखेच्या आधी दोन दिवस त्यांच्या घरी होणार आहे आणि त्या वोटिंग होत असताना त्यांच्या घरी फक्त बी एल ए टू जाऊ शकतो, दुसरी कोणी नेता जाऊ शकत नाही. म्हणून बी एल ए टूची फॉर्म म्हणजे जे फॉर्म भरून घ्यायचे आहेत ते फार गरजेचं आहे. आपण या आठ दहा दिवसामध्ये प्रत्येक बूथ अध्यक्षांनी, जे शक्ती केंद्र प्रमुख आहेत, सुपर वॉरियर्स आहेत, त्यांची जबाबदारी आहे, त्यांनी प्रत्येक बूथमध्ये बी एल ए टूचा फॉर्म भरून घ्यायला पाहिजे. तो फॉर्म भरून घे-, घेत असताना त्याच्या जोडीला त्याचे दोन फोटोग्राफ्स, वोटर I D, ज्या बूथमध्ये तो राहतो तो बी एल ए टू, तो त्याचा बी ए दोन फोटोग्राफ, वोटर I D आणि आधार कार्ड, या तीन गोष्टी त्याच्या जोडीला लागणार आहेत. ते सबमिट केल्यानंतर त्याला I card issue करणार आहेत, निर्वाचन आयोग I card देते. आता याचा काय पार्ट आहे तो पहिला समजून घ्या. सपोज एका बूथमध्ये हजार वोट्स असतील आणि वीस तारखेला जर साठ टक्के मतदान झालं म्हणजे सहाशे वोट्स पडली, तर सहाशे मध्ये जवळपास चाळीस ते पन्नास लोकही असतील, ऐंशीच्या वरती, पंच्याऐंशीच्या वरचे आणि विकलांग आणि ते अधिकारी सर्व मिळून असे. आणि जर पन्नास साठ लोकांचं वोटिंग जर आपण आपल्या माध्यमातून करून घेऊ शकलो नाही तर आपल्याला जे फिफ्टी वन पर्सेंटची आपण लढाई लढतोय, प्रत्येक बूथमध्ये आपल्याला एकावन्न टक्के आपल्याला मतदान करायचं आहे, ते आपण करू शकणार नाही. त्याच्यामुळे मंडल अध्यक्ष, जिल्ह्याचे पदाधिकारी पण आहेत, त्या सर्वांची जबाबदारी आहे येणाऱ्या दहा दिवसामध्ये प्रत्येक बूथमध्ये B L A two appoint झाला पाहिजे, त्याचा फॉर्म भरून घेतला गेला पाहिजे आणि तो निर्वाचन आयोगाकडे सबमिट झाला पाहिजे.
बघा, आपलं जे युद्ध आहे ना ते बूथवरती आहे. पाटील साहेबांनी काम केलं, ते कामाचं लाभार्थीच्या माध्यमातून लाभार्थी संपर्क करायचा होता. लाभार्थ्यांची जी यादी आहे ती सुद्धा बूथच्या आपल्याला दिलेली आहे. या इलेक्शनमध्ये लाभार्थ्यांचं किती महत्व आहे. दोन हजार चौदा साली ज्यावेळी नरेंद्र मोदी पहिले पंतप्रधान झाले त्या इलेक्शनमध्ये संपूर्ण भारतामध्ये भारतीय जनता पार्टीला सतरा करोड वोट्स मिळाले होते संपूर्ण भारतामध्ये दोन हजार चौदा साली. चौदा ते एकोणीस त्यांनी ज्यावेळी राज्य केलं आणि चांगल्या योजना आणल्या आणि त्या लोकांपर्यंत पोहोचवल्या आपण आपल्या माध्यमातून. आणि दोन हजार एकोणीसला ज्यावेळी इलेक्शन झालं त्या इलेक्शनमध्ये भारतीय जनता पार्टीला संपूर्ण भारतामध्ये तेवीस कोटी वोट्स मिळाले होते. चौदाला सतरा कोटी होते आणि एकोणीसला तेवीस कोटी, सहा करोड वोट्स आपले वाढले होते भारतीय जनता पार्टीचे. आणि आता हे दोन हजार चोवीसचं इलेक्शन आहे. इथे बरेच सिनियर कार्यकर्ते बसलेले आहेत, टीव्हीवरती लोकसभेचं अधिवेशन सुद्धा बघत असतील, यूट्यूबवरती बघत असतील. पण देशाच्या इतिहासामध्ये पहिले असे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदीजी, त्यांनी लोकसभेच्या सभागृहामध्ये अधिवेशन काळामध्ये अधिवेशनचं भाषण करत असताना अब की बार चारसो पार हा नारा दिला. आतापर्यंतच्या पॉलिटिकल हिस्ट्रीमध्ये भारताच्या कुठच्याही पंतप्रधानांनी लोकसभेमध्ये असा नारा दिला नव्हता. हा जो नारा दिलेला आहे हा तुम्ही बसलेले जेवढे देव दुर्लभ दुर्लभ कार्यकर्ते आहेत संपूर्ण देशामध्ये आपले, त्यांच्या जोरावरती त्यांनी तो नारा दिलेला आहे. त्याच्यामुळे जसं पंतप्रधान अठरा तास काम करतात, अमित शहाजी, जे पी नड्डाजी, महाराष्ट्राचे आपले देवेंद्रजी, बावनकुळे साहेब, हे जेवढं काम करतायत तेवढं काम आम्ही तुम्हाला सांगायला आलेलो नाहीये. पण हे जे साठ त्रेसष्ट दिवस आहेत आत्ताचे, त्यामध्ये तुम्हाला जो चांगला वेळ मिळतोय तो तुम्ही संघटनेसाठी द्यायला पाहिजे. कारण की ही जी निवडणूक आहे ही निवडणूक भारतीय जनता पार्टी जिंकण्यासाठी लढते ही खरी गोष्ट आहे, पण ती भारतीय जनता पार्टी का लढते तर भारतासाठी लढते.
भारताला विश्वगुरु बनवायचं आहे, सुपर पॉवर बनवायचं आहे. येणाऱ्या पंचवीस वर्षामध्ये आपल्याला संपूर्ण राष्ट्र आपलं एवढ्या स्तरावरती नेऊन ठेवायचं आहे. त्यासाठी दहा वर्ष नरेंद्र मोदींनी मेहनत घेतली. त्यांनी एका भाषणामध्ये आत्ता सांगितलं की ये दस साल तो एक ट्रेलर है, बाकी पिक्चर बाकी है. तर जे पंचवीस वर्षाचं त्यांचं लक्ष आहे विकसित भारत बनवण्याचं, त्यासाठी आपण हे इलेक्शन लढतोय. त्याच्यामुळे बूथ लेवलची जेवढी जेवढी कामं आहेत ती सर्व कामं या दहा दिवसामध्ये पूर्ण करायला पाहिजेत. त्याच्यामध्ये बी एल ए टू हा कंपल्सरी पार्ट आहे. सर्व बूथ अध्यक्षांनी, परत मी सांगतोय, बूथ अध्यक्षांनी याच्यावरती लक्ष द्यायला पाहिजे. फॉर्म मिळाला नसेल तर मंगेश जवळ परत फॉर्म घ्या तुम्ही आणि या दहा दिवसामध्ये बी एल ए टूचा फॉर्म भरून दिला पाहिजे. लाभार्थ्यांशी संपर्क करायचा आहे, त्यासाठी एक स्टिकरचा डिझाईन पाठवलेला आहे. मंगेश, स्टिकर पाठवलं आहे एक डिझाईन, तर बहुतेक सुशील आज तुमची बैठक आहे, त्याच्यामध्ये तो विषय घे तुमच्या परिस्थितीत. तो स्टिकर त्या लाभार्थ्यांच्या घरी आपल्याला नेऊन चिटकवायचा आहे. म्हणजे नमस्कार मोदीजी नमस्कार करतात असा तो स्टिकर आहे. विकसित भारत यात्रा आपल्या इथे येऊन गेली असेल बहुतेक, सर्व एल ई डी व्हॅन फिरल्या असतील. मोदींनी लोकांजवळनं सजेशन मागवलेत. आपला प्रत्येक पक्षाचा घोषणापत्र निघते, मॅनिफेस्टो. तर विकसित भारत संकल्प पत्र म्हणून प्रत्येक नागरिकाजवळनं त्यांना तुम्हाला काय अपेक्षा आहे मोदी सरकार जवळनं, तर ती सजेशन्स आपल्याला घ्यायची आहेत. ते एक काम आहे, पण जिल्हा लेवलला पण ते चालू झालेलं नाही आहे. तर येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये ते पण आपल्याला सर्व नागरिकांजवळनं पत्र घ्यायची आहेत. तशी बरीच कामं संघटनेने दिलेली आहेत, पण ही संघटनेची कामं जिथपर्यंत बूथ लेवलपर्यंत कामं होणार नाहीत तिथपर्यंत ती पुढे जाणार नाही आहेत. आणि आपला जो उद्देश आहे की पाटील साहेबांना जास्तीत जास्त या भिवंडी ग्रामीणमधनं आणि शहापूरमधनं जास्तीत जास्त वोट्स मिळाले पाहिजेत, तर त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करायला पाहिजे. मी इथे जवळपास शहाऐंशी सालापासून या संपूर्ण क्षेत्रामध्ये इलेक्शनच्या काळामध्ये कामाला येतोय.
पण आम्ही इथूनचं उदाहरण मुंबईला आणि ठाण्यामध्ये द्यायचो की संघटना कशी चालते हे जर बघायचं असेल तर वाडा आणि विक्रमगड जव्हार इथे जाऊन बघितली पाहिजे. अशी आपली संघटना इथे आहे आणि तोच क्रम आपला पुढे राहिला पाहिजे. या विधानसभेमधनं पाटील साहेबांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळालं पाहिजे. त्यासाठी तुम्ही इलेक्शनच्या वीस तारखेपर्यंत चांगलं काम कराल अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.